हाय, हॅलो, नमस्कार, गुड इव्हनिंग सर्वांना. तर मी आज तुम्हाला एक मजेशीर किस्सा सांगणार आहे, तो म्हणजे सायलीसोबत घडलेला. हे बघा, ह्या आपण काल फ्रेम लावल्या होत्या ना, तर ह्या फ्रेमवरचा किस्सा आहे, तुम्हाला मी सांगते. तर काल जेव्हा आम्ही बाजारामध्ये गेलो तेव्हा सायली आणि समर्थ दोघेच घरी होते. तर सायली बसलेली चेअरवर आणि समर्थ अभ्यास करत बसलेला. सायलीचं पूर्ण लक्ष त्या पुढच्या फ्रेमकडे आणि सायली त्या फ्रेमला बघून एक्सप्रेशन द्यायची, असे रडके हसके कसे पण एक्सप्रेशन द्यायची. आणि ती घरी आल्या आल्या म्हणायला लागली, नाही पप्पा ही फ्रेम काढा, पप्पा ही फ्रेम काढा, अशी बोलली ती. मग आम्ही तिला विचारलं काय झालं, तर म्हणा अहो मी बसली आहे, मी जरा हसल्यासारखं करते ती बी हसती, रडल्यासारखं करते ती बी रडती. तर असं काय झालं सायलीसोबत काल. पण मग तिच्या पप्पाने तिला समजवलं की असं काय नसतं, डोळे उघडे असलेले आपला पण फोटो असाच दिसतो. तर सांगितल्यावर तरी तिचं चाललंच होतं, नाही आपण ही फ्रेम काढू आणि दुसरी बसू. तशा आहेत खूप साऱ्या, तरी बघू सायलीच्या ह्याच्यानुसार आपण नाही का सायलीला कुठली आवडती काय आवडती ती बघू आणि मग बघू, डिसिजन घेऊ तसा. अजून तरी काय आम्ही ठरवलं नाही की ती फ्रेम काढायचं. ती फ्रेम मला आवडली होती म्हणजे तिच्याकडं.
तिने सांगितलं होतं की बसायचं.
हो, आणि आधी तिनंच सांगितलं होतं फ्रेम बसवायची, हीच बसवा पप्पा म्हणून, छान दिसती मस्त, तिला आवडली होती ती फ्रेम. तर बघू आता सायलू काय म्हणते काय नाही. सायलीच्या सगळं डिसिजन आहे, सायलीवरच डिपेंड आहे ती फ्रेम ठेवायचं नाही ठेवायचं. पण जर का कधी आपण घरी असतो नसतो तर सायलू आणि समर्थ एकटेच असतात ना घरी, तर त्यामुळं मग बघू काय म्हणतात तिचे पप्पा ती. तर आत्ता आलेली आहे मी बाहेर आणि बाहेर आमच्या घराच्या बाहेर म्हणजे मी गेटच्या आतमध्येच आहे. तर आमच्या इकडचं वातावरण, नाईटचं वातावरण खूप छान असं फ्रेश असतं. तर मी तुम्हाला माझ्या घराचा व्ह्यू दाखवते. नाईटला माझं घर कसं दिसतं काय दिसतं ते तुम्ही बघून मला कमेंट करून सांगा की कसं काय आहे माझं घर ते.
तर ही आहे माझ्या कंपाऊंडची फ्रंटवाली भिंत आणि हिच्यावरती आम्ही असा लाईट लावलेला आहे आणि हे गेटच्या बाजूला असे दोन लॅम्प लावलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ते बाहेर खूप आवाज येत होता म्हणून मग मी काही इथे बोलली नाही.